तर त्या बँकेने तुम्हाला कर्ज दिलं तर कदाचित तुमच्या कर्जाच्या वरचा व्याज सरकार उचलू शकतो का? हे कर्जावरला व्याज सरकारने दिला, मग तुम्ही मुद्दल भरू शकता. तुम्ही मुद्दल वेगळी, तुम्हाला सबसिडी जी आहे ती सबसिडी तुमच्या गटामध्ये घ्या. शेतीच्या बाबतीत मी तुम्हाला बोलतोय का, जी गट शेती ज्या ज्या ठिकाणी चालली, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, तर तुम्हाला 4 पटीचा फरक दिसत होता. तुम्ही गट शेती केली तर त्याला बंधारा राहत नाही, शेती तुमची राहील. ज्याची ज्याची 79 आहे, ST 226 आहेत, दिव्यांग 95 आहेत आणि अल्पसंख्याक 150 आहेत. असे इतर बचत गट मिळून आपल्याला 2295 बचत गटाच्या माध्यमातून या महिला भगिनी माध्यमातून आपल्याला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण यासाठी मी बोलू लागलो का जोपर्यंत महिला भगिनी सक्षम होणार नाही त्यांना त्यांचा अधिकार फक्त मताचा असतो, कधी पंचायत समितीचा होता, कधी जिल्हा परिषदचा होता. आता सरकारने निर्णय घेतला का लोकसभा आणि विधानसभेमध्येही आमच्या भगिनी नेतृत्व करतील, तर हे फार मोठी गोष्ट आहे. आपण ज्या पद्धतीने हे जे ती परिस्थिती अशी आहे का तुम्ही महिला फक्त चूल म्हणजे फक्त जेवण तयार करणे, मूल म्हणजे त्यांचे मुलं बाळं सांभाळणे असं नाही, की बाकीच्या व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये, व्यवसाय करण्यामध्ये तुम्हाला सक्षम करायचं असेल तर कोणी सिलाई मशीनचा धंदा करतो, कोणी काही आमच्या भगिनी छोटे छोटे आयटम पापडापासून तर कुरडतो, तो निधी वाटप करण्याचा आपण जे आतापर्यंत 1320 बचत गटांना 1 कोटी 88 लाख रुपये फिरता निधी दिला. 337 बचत गटांना 20 कोटी 22 लक्ष रुपये या गुंतवणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या माध्यमातून तो निधी लोनच्या माध्यमातून असेल किंवा पाहिला तर उत्पादन गटाचे 24 लक्ष 36 ग्राम 66 ग्राम संघ आणि 36 लक्ष 30 हजार आपण आपल्या या माध्यमातून दिलेला आहे. ग्राम संघांना 15 लक्ष रुपये जोखीम प्रणोदना निधी वाटप केलेला आहे. आर्थिक वर्ष
ग्रामसंघ
शुभम येतो का नाही मागवा ए पुढे नको.
सासूरवाडा. याच्यानंतर मोहोळ साईबाबा महिला स्वयं सहाय्यता समूह, महिला स्वयं सहाय्यता समूह,
पूर्ण येतो शुभम.
वांजोळा शिवशंकर महिला स्वयंसहाय्यता समूह.
मोहन नंतर वांजोळा,
चला सहयोग नाही, आपल्या आपल्या गटांना तयार ठेवा लवकर लवकर.
त्याच्यानंतर वडाळा, वडाळा समृद्ध.
गटांनी लवकर यायचंय. चला चला, नेक्स्ट कोण आहे? चल नेक्स्ट. नंतर मांडणा येथील झाशीची राणी स्वयंसहायता समूह यांनी देखील यायचंय. चल चला समोर या ना. चला चला नेक्स्ट गट वाघेरा महाराणा. चला चला याच्यानंतर पण आहे. चला ताई इकडून या, सावकाश, आई सावकाश या.
हो ना. यश महिला वनकी नवळा.
चला.
ठीक आहे. खंडा.
जय योगेश्वर.